मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने आज निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार फेब्रुवारी मार्च 2024च्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना द्यावयाच्या वाढीव वेळेबाबत एक परिपत्रक आलेलं आहे आणि त्यानुसार उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी आणि माध्यमिक शाळा प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांना यापूर्वी प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी म्हणजे आकलन होण्यासाठी परीक्षा दालनात प्रश्नपत्रिकांचे वाटप परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी 10 मिनिटे अगोदर करण्यात येत होते. इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे, त्यामुळं पालक आणि समाज घटक यांचे या परीक्षाकडे बारकाईने लक्ष असते. परंतु प्रश्नपत्रिका मोबाईलवर तसेच अन्य समाज माध्यमातून व्हायरल झाल्याच्या अफवा आणि काही अंशी अशा घटना निदर्शनास आलेल्या आहेत. अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध व्हावा आणि परीक्षा निकोप, भयमुक्त आणि कॉपीमुक्त वातावरणात सुरळीत पार पडाव्यात यासाठी परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी 10 मिनिटे अगोदर प्रश्नपत्रिका वितरित करण्याची सुविधा फेब्रुवारी मार्च 2023च्या परीक्षेपासून रद्द करण्यात आलेली होती. तरीही विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी हित लक्षात घेऊन आणि पालक विद्यार्थी यांच्या मागणीचा विचार करून सदरची 10 मिनिटे परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर म्हणजे जे पूर्वीचे 10 मिनिट सुरुवातीला देण्यात येत होते ते आता 10 मिनिटं वाढवून देण्यात आलेत, परंतु ते शेवटी म्हणजे निर्धारित वेळेनंतर गतवर्षीप्रमाणे फेब्रुवारी मार्च 2024च्या परीक्षेसाठी याप्रमाणे वेळ वाढवून देण्यात आलेला आहे. फेब्रुवारी मार्च 2024च्या परीक्षेचे वेळीही सकाळी सत्रात 11 वाजता तसेच दुपार सत्रात 3 वाजता परीक्षा दालनात प्रश्नपत्रिकांचे वितरण करण्यात येईल आणि लेखनास प्रारंभ होईल. सकाळ सत्रात 10:30 वाजता तसेच दुपार सत्रात 2:30 वाजता परीक्षार्थ्याने सदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. आता सकाळ सत्रामध्ये परीक्षेची पूर्वीची वेळ होती 11 ते 2, आता परीक्षेची सुधारित वेळ आहे 11 ते दुपारी 2:10 आणि दुपार सत्रामध्ये 3 ते सायंकाळी 6पर्यंत वेळ होता, तोच वेळ आता दुपारी 3 ते सायंकाळी 6:10पर्यंत असा सुधारित वेळ असणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, निर्धारित वेळेनंतर म्हणजे तुमची परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला 10 मिनिटं वेळ वाढवून देण्यात आला आहे. अगोदर जो तुम्हाला प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी सुरुवातीचे 10 मिनिट देण्यात येत होते, त्याच्याऐवजी आता संपूर्ण वेळेमध्ये 10 मिनिट एक्स्ट्रा वाढवून देण्यात आलेले आहेत. हा एक तुमच्यासाठीचा एक अनुकूल निर्णय बोर्डाने घेतलेला आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपण चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.